चला तर अक्षय तृतीया आहे, रवा गुळाची भरपूर लेयर्सवाली सांजोरी बनवूया. त्याच्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा तूप गरम करून 1 कप बारीक रवा भाजून घेतला. त्याच पॅनमध्ये 1 कप गूळ, अर्धा कप पाणी मिक्स करून घेतलं. पाणी थोडंसं थंड करून रव्यामध्ये गाळून घ्यायचं आणि रात्रभर मुरू द्यायचं. दुसऱ्या दिवशी पारीसाठी 1 कप मैदा, पाव कप रवा आणि 2 चमचे कडकडीत गरम तुपाचं मोहन घालून पीठ मळून घेतलं. 2 चमचे तांदूळचं पीठ, 2 चमचे तुपाचा साठा तयार केला. इथे ड्रायफ्रुट्स भाजून घेतले आणि रव्यामध्ये मिक्स. त्याच्याबरोबरच अर्धा चमचा फ्रेश कुटलेली वेलची सुद्धा मिक्स केली. इथे पिठाच्या पातळ 5 पोळ्या लाटून घेतल्या आणि प्रत्येक पोळीला साठा लावून या पद्धतीने एकावर एक ठेवून एक रोल बनवून घेतला. रोल थोडासा मोठा केला आणि सेम साईजच्या इथे लाट्या बनवून घेतल्या. एक लाटी घ्यायची, तिला पुढच्या साईडला या पद्धतीने प्रेस करायचं आणि इथे सांजोरी भरून घ्यायची आहे. सांजोरी साईडने कट करायची, चमच्याने डिझाईन बनवायची. सगळ्या सांजोऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. मध्यम गरम तेलामध्ये चांगल्या लाल होईपर्यंत सांजोऱ्यांना तळून घ्यायचं. भरपूर लेयर्सवाल्या सांजोऱ्या तयार झालेल्या आहेत. नक्की ट्राय करून बघा.